राहुरीतील रस्त्यांच्या दुरवस्थेच्या विरोधात नाथ प्रतिष्ठानचा मोर्चा. खड्ड्यांमध्ये आंघोळ करत युवकाचा राहुरी नगर परिषदेचा निषेध केला. राहुरी शहरातील रस्त्यांची भीषण अवस्था, सतत होणारे अपघात आणि नागरिकांना होणारा त्रास याच्या विरोधात नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चा दरम्यान काही युवकांनी खड्ड्यांमध्ये आंघोळ करत राहुरी नगर परिषदेचा निषेध केला. नवरात्र उत्सवाच्या आधी राहुरी शहरातील खड्डे न बुजवल्यास पुन्हा राहुरी नगर परिषदेवर धडक मोर्चा काढण्यात येईल असा इशारा प्रशासनाला देण्यात आला. नाथ प्रतिष्ठानचे संस्थापक सौरभ उंडे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. कुलकर्णी हॉस्पिटल, शुक्लेश्वर चौक, विद्यामंदिर शाळा परिसर, शिवाजी चौक आणि मेन रोड मार्गे नगर परिषद कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये महिलांचा, पुरुषांचा लक्षणीय सहभाग होता. शहरातील रस्ते खड्ड्यांनी भरतात, त्यामुळे नागरिकांचे हाल होतात. विद्यार्थी, अपंग, ज्येष्ठ नागरिक यांना रोजच्याच प्रवासामध्ये अडचणींचा सामना करावा लागतो. खड्ड्यांमुळे अपघाताचे प्रमाणही वाढलं असून याचा तीव्र संताप नागरिकांमध्ये दिसून आला. विशेष म्हणजे या आंदोलनादरम्यान एका युवकानं खड्ड्यात बसून खड्ड्यातील पाण्यानं आंघोळ करत प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. या आगळ्या वेगळ्या आंदोलनामुळे सर्वांचंच लक्ष वेधलं गेलं. यावेळी नाना शिंदे, सचिन बोरुडे, जान्हवी उंडे, साक्षी लोळगे, सीमा उंडे, नूतन उंडे आदींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या मोर्चामध्ये युवराज तनपुरे, रवी तनपुरे, सौरभ उंडे, सागर शेटे, ओंकार कासार, नाना शिंदे, सचिन ढवळे, सचिन राऊत, आरिफ शेख, जयंत उंडे, सागर उदावंत, अर्जुन बोराडे, निलेश शिरसाट, अजिंक्य उदावंत, विलास कदम, प्रसाद भुजाडी, किरण सुराणा, वसीम आतार, सुनील निमसे, प्रल्हाद काशीद, सचिन उंडे, काकासाहेब आढागळे, प्रशांत कोळपकर आदी जण उपस्थित होते. मोर्चानंतर नागरिकांचं निवेदन प्रशासनाच्या वतीनं विकास गट कांबळे यांनी स्वीकारलं. नाथ प्रतिष्ठानच्या आंदोलनामुळे प्रशासनावर दबाव निर्माण झाला असून रस्त्यांची दुरुस्ती लवकर व्हावी अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. यावेळी प्रशासकीय अधिकारी विकास खटकांबळे यांनी नाथ प्रतिष्ठानला नवरात्र उत्सवाच्या आधी रस्त्याची कामं केली जातील असं लेखी आश्वासन दिलं आहे. एस आर बी न्यूज साठी राजेंद्र उंडे, राहुरी.
राहुरी शहरात रस्त्यांची प- अवस्था आज अत्यंत निकृष्ट आणि खराब झालेली आहे.
अ, जे लहान मुलांना श- महिला शाळेत सोडायला जातात त्यांना अक्षरशः जाण्यासाठी एवढा प्रॉब्लेम होतो, चालता येत नाही. आणि आता दोन तीन दिवसापासून पाऊस चालू आहे तर र- अक्षरशः म्हणजे जिक सर्व रस्त्यांवर खड्डे तयार झालेले आहे, खड्ड्यांमध्ये चिखल आहे. तर आम्ही का आणि काही नळाच्या स- नळाचं पाणी दूषित येतं, त्याच्या संदर्भात काही प्रश्न आहे, काही स्ट्रीट लाईटच्या संदर्भात प्रश्न आहे. विशेषतः कुलकर्णी हॉस्पिटल ते शिवाजी चौक ह्या चौकामध्ये, ह्या एवढ्या रस्त्यामध्ये दोन देवीचे मंदिर आहे. एक तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे आणि एक शुक्लेश्वर चौकात एक देवी बसती. नवरात्री येते, नवरात्रानिमित्त महिला भरपूर दर्शनासाठी येणार आहे. याच्यात काही दुर्घटना घडू नये यासाठी आम्ही नगर परिषदेला नाथ चॅरिटेबल ट्रस्ट आणि नाथ प्रतिष्ठानच्या वतीने सर्व युवक व महिला आणि राहुरी शहरातील त्रस्त नागरिक यांच्या वतीने एक दहा दिवसाचा अल्टिमेट देण्यात आलेला आहे आणि निवेदन देण्यात आलेलं आहे. दहा दिवसात जर पूर्ण पद्धतीने आणि व्यवस्थित काम रस्त्याचे खड्डे वगैरे बुजवले नाही तर आम्ही भविष्यात शाळकरी मुलं, महिला आणि वृद्ध अपंग लोक या सगळ्यांना घेऊन नगर परिषदेवर परत एकदा मोठ्या स्वरूपात मोर्चा काढणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.